आता आम्ही चॅलेंज करून सांगतो, कोणता बैल गाड्यात घाला, बैला बैला नोडीत आणलं पाहिजे आपण.
हा. अं, मित्रांनो बघा, मालकांनी एवढं ठामपणे सांगितलं की महाराष्ट्रातला कोणताही बैल तुम्ही अं, लखन बरोबर घाला, म्हणजे उजवीनं द्या ना जोड, उजवीनं कोणताही बैल घाला, आम्ही कोणाचीही गाडी मारू शकतो, असा आत्मविश्वास देणारा आजपर्यंत बैलगाडी क्षेत्रात मालकच नाही.
हा.
अं, खरोखर फायनल साठी शुभेच्छा. आपण बैल पळ बघूनच आम्ही इथपर्यंत आलोय, म्हणजे बैलानं आम्हाला बोलावलेलं आहे, तुम्ही बोलावलं नाही किंवा आम्ही आमच्या पद्धतीने बोल-
बर बर राईट राईट. म्हणजे आम आम्हाला माहिती आहे की बैलामुळे आपल्याला नमस्कार आहे.
हा हा बरोबर. बैल जोपर्यंत आपल्या दारात आहे तोपर्यंत आपल्याला किंमत आहे.
हो, शंभर टक्के.
अं, हा
शंकरपटातला टॉपचा बैल लखन. तुम्ही कोणाला जर विचारलं नगर पासून मध्य प्रदेश पर्यंत तर लखनचं नाव सांग, इतकं आहे.
हा सांगणार. आता
आतापर्यंत अठ्ठेचाळीस शर्यती अं, त्यांनी अं, एक नंबर केले.
एक नंबर केलं.
हा बैल आम्ही आण- आलो त्याच्यासाठी का आमचा बैल लोकांना दाखवण्यासाठी आलो की आम्हा आम्हाला तुमच्या टॉपचे बैल पाहिजे द्या, याच्यासाठी
दाखव काय आहे आम्ही. हा. इतक्या दिवस तुम्ही मागितलं असतील ना पायऱ्या लय जणांना.
मागितल्या. अं, जाऊ दे त्या विषय. आम्ही ते तोंडावर सांगतो, पैसे घे भाऊ, काय लागत तुला, पण बैल दे, तरी कोण देत नाही.
हा, आता होणार पायऱ्या तुमचं.
हा.
अं, बघा, सातारा छकडीत आज आलेले, परंतु एकाच दोनच बैलांचा अं, पहिले एक दोन गटात अं, दोन तीन गटात गाडी पळाली, परंतु सगळी चर्चेचा विषय, लोक येऊन बैलाला बघायला लागली. मी जरी या ठिकाणी आलो याच्यावरून तुम्ही समजून जा की हा बैल किती पळत असतील. अं, खरोखर दादा तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा. मी एक सातारा छकडीतला माणूस आहे, तुम्ही फक्त सुट्टीला बैलच चांगली सोडा. शंभर.